कुंभ राशीसाठी फेब्रुवारी महिन्यात तीन मोठी कामे पूर्ण होणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. कुंभ राशीच्या लोकांची तीन मोठी कामे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होतील, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth नक्की लिहा. हा दिवस तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल होणार आहे. आता तुमच्या तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलेल. तुम्हाला कितीही दुःख किंवा त्रास असो, आजपर्यंत तुम्ही त्याचा सामना केला आहे आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातून ते सर्व दुःख आता दूर होणार आहेत, ज्यामुळे तुम्ही पूर्णपणे बदलू शकता. तुमच्या शुभ काळात तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. असे तुमच्या कुंडलीत सध्याचे ग्रह नक्षत्रांचे शुभ योग आहेत आणि हे सतत सांगत आहेत की तुमचे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमची तीन मोठी कामे पूर्ण होणार आहेत. यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली होती, पण यश मिळवण्यात वारंवार अडथळे येत होते. तुम्ही दिवसभर न खाता पिता थोडे पैसे मिळवण्यासाठी खूप मेहनत करत होतात, तरी तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. पण भोलेनाथांच्या कृपेने आता तुमच्या सर्व अडचणी संपणार आहेत आणि जीवनात सुखमय आनंद येणार आहे. त्यासाठी तुमच्या चांगल्या कर्मावर विश्वास ठेवा. जर तुम्ही पूर्णपणे समर्पण आणि विशेष काम केले तर तुम्हाला ते खूप फायद्याचं होईल. तुमची तीन कामे पूर्ण होणार आहेत. कोणती मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे आणि ते सर्व काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया. कुंभ राशीच्या लोकांना स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येणार आहे. तुम्हाला मोठी शुभ वार्ता मिळाली असे वाटत असेल तर रोज सकाळी उठून महादेवाची पूजा करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. महादेवाच्या कृपेने तुमचे भाग्य लवकरच बदलेल. तुम्हाला तुमच्या जीवनात सुख समृद्धी येण्यास सुरुवात होईल. महिलांचा आदर करा. तुमच्या आजूबाजूला गरजू कोणत्याही गरीब व्यक्तीला आवश्यक दान करा. रस्त्यावर फिरणाऱ्या जनावरांना खायला द्या. गाईला खाऊ घाला. तुम्हाला मनातील सर्व काही मिळेल. कोणाचेही मन दुखावू नका, कारण तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ मिळत आहे. त्यामुळे तुमच्या हातून कोणतेही चुकीचे काम होऊ नये म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे. तुम्हाला मोठी गुंतवणूक करायची असेल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे, परंतु एखाद्या जाणकार व्यक्तीच्या किंवा घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला घेऊनच गुंतवणूक करा.
समृद्धी, आनंद तुमच्या भविष्यामध्ये येणार आहे. या भविष्यामध्ये येत्या तीन गोष्टी तुम्ही विसरू नका, नाहीतर तुमच्या आजूबाजूला काही अशा गोष्टी घडतील आणि तुम्हाला त्याचा पश्चाताप करावा लागेल. काही ठिकाणाहून सावधगिरी देखील तुम्हाला बाळगावी लागेल. तुमच्या कुंडलीचे तारे चमकणार आहेत, पण थोडी सावधानता बाळगणे गरजेचे आहे. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर कोणतेही चुकीचे काम करू नका. त्यामुळे देवी रागावून तुमच्या घरातून निघून जाईल आणि तुमचे जीवन दुःखी आणि कष्टी होईल. तुम्हाला जर स्वप्न पडत असेल आणि त्या स्वप्नात जर एखादे झाड दिसले आणि ते झाड बघताना जर स्वप्न तुटले तर ते खूप शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा तुम्हाला मोठा खजिना मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत. पण पंधरा दिवसांच्या कालावधीत हे लक्षात ठेवा की असे स्वप्न दुसऱ्यांना सांगू नका, कारण असे स्वप्न दुसऱ्यांना सांगितलं नाही त्याचा शुभ प्रभाव कमी होतो आणि तुम्हाला यश मिळत नाही. असे मानले जाते की स्वप्न हे आपल्या भविष्याची भविष्यवाणी करतात, म्हणून तर आपण असे स्वप्न पाहावे आणि देवाचे आशीर्वाद पूर्णपणे तुमच्यावर राहावे त्यासाठी तुम्हाला काही खबरदारी देखील घ्यावी लागेल. कुंभ राशीच्या लोकांनी तुमचा येणारा काळ खूप मौल्यवान आहे, कारण तुम्ही केलेल्या प्रत्येक संघर्षाचे आणि कष्टाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. भोलेनाथांच्या कृपेने तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे, जे पाहून तुमच्या शेजारी, नातेवाईक, कुटुंबातील सदस्यांनाही आश्चर्य वाटेल. खरे तर हा आनंद तुमच्याकडून झालेला छोटासा प्रयत्न आहे, असे तुम्हाला मोठे फायदे मिळतील. तुमच्या कुंडलीतही ग्रह नक्षत्रांची जुळवाजुळव तुम्हाला असा परिणाम देणार आहे की तुमचे तारे चमकणार आहेत, तुमची सर्व कामे होणार आहेत. तुम्ही तुमच्या समाजात एक यशस्वी व्यक्ती म्हणून तुमचा ठसा उमटवणार आहात. तुमच्या आयुष्यात असे चमत्कार घडतील जे पाहून तुम्ही थक्क व्हाल. कुटुंबाच्या आणि मुलांच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न करा, पण कधीकधी इच्छा नसतानाही तुम्हाला सर्व उणिवा पूर्ण होणार आहेत. तुमच्या मुलामुलींचे लग्न होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ खूप फायदेशीर ठरेल. आज तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, हा दिवस तुम्ही तुमच्या आयुष्यात, संपूर्ण आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. आता तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलेल. तुम्हाला किती दुःख किंवा त्रास असो, आजपर्यंत तुम्ही त्याचा सामना केलेला असतो. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या जीवनातून ते सर्व दुःख आता दूर होणार आहेत, ज्यामुळे तुम्ही पूर्णपणे बदलू शकता. येत्या शुभ काळात तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुमची इच्छा पूर्ण होईल याचा तुम्ही कधी विचारही केला नव्हता.
असे आम्ही म्हणत आहोत. तुमच्या कुंडलीचे सध्याचे ग्रह नक्षत्रांचे शुभ योग सांगत आहेत, त्यामुळे तुमचे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. महादेवांच्या कृपेने तुमचे तीन मोठी कामे पूर्ण होणार आहेत. त्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली होती, पण यश मिळवण्यात वारंवार अडथळे येत होते. तुम्ही दिवसभर न खाता पिता थोडे पैसे मिळवण्यासाठी खूप मेहनत करत होतात, तरी तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. पण तुम्ही तुमच्या चांगल्या कर्मावर विश्वास ठेवा. जर तुम्ही चांगले कर्म केले तर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल. त्यामुळे तुमची तीन कामे पूर्ण होणार आहेत आणि मोठी आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री swami samarth.